तर मंडळी, आता 25 डिसेंबर ही जी तारीख असते तर या दिवशी आपण ख्रिसमस डे म्हणून आपण नेहमी हा दिवस साजरा करतो. तर बघा, आता या दिवशी आपण हा जर प्लम केक नाही केला तर आपला हा जो सण आहे तर हा साजरा होत नाही. तर हा प्लम केक ह्या ख्रिसमसच्या दिवशी हा अतिशय आवर्जून केलाच पाहिजे. किंवा तुम्हाला या दिवशी जर नाही जमलं तर तुम्ही येत्या 10 दिवसामध्ये कधी हा प्लम केक आहे तर तो जरूर ट्राय करा. आणि यात खूप ड्रायफ्रूट्स असतात आणि अतिशय छान असा अगदी वेगळ्या टाईपचा हा आपला इथे प्लम केक तयार होतो. तर बघा, आता प्लम केक करताना आपल्याला इथे ऑरेंजच घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे. ऑरेंजचा ज्यूस शक्यतोवर घेतात, पण तुमच्याकडे जर ऑरेंज नसेल तर तुम्ही संत्र्याचा ज्यूससुद्धा इथं वापरू शकता. संत्र्याचा ज्यूस घ्या, मोसंबीचा ज्यूस घ्या, तुम्हाला ज्या फळाचा ज्यूस आवडत असेल त्या फळाचा ज्यूस तुम्ही घेऊ शकता किंवा दोघं फळ एकत्र केले तरी चालेल. तर आता इथे मी एक संत्री काढून घेतलेलं आहे त्याचे साल, आणि आता त्याचा रस आता बघा इथे 1/2 कप रस पडलेला आहे. एका संत्र्यापासून आपल्याला एवढा हा रस इथे मिळाला आहे. तर आता हा रस आपण पाटलेला आहे, तर यात टाकायचा आहे काळी किसमिस, बदाम, पांढरी किसमिस आणि हे जे आहे ते ड्राय पायनॅपल आहे, ड्राय किवी आहे, हे काजूचे तुकडे आहे आणि ही चेरी आहे. तर हे मी 2 किंवा 3 टेबलस्पून असं प्रमाण घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे एक रात्रभर इथे सोक करायचं आहे. तुमच्याजवळ जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही 4 ते तास असं सोक करून ठेवू शकता. पण आता हे रात्रभर मी सोक केल्यामुळे माझं हे पूर्ण पाणी त्यांनी शोषून घेतलेलं होतं. तर आता हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता या केकसाठी लागणारा मसालासुद्धा आपल्याला घरी तयार करायचा आहे. तर बघा, आता यात घ्यायचं आहे 3 लवंगा, 3 मिरे आणि अजून घ्यायचं आहे आपल्याला 3 ते 4 आपल्याला इथे वेलदोडे घ्यायचे आहे. आणि अजून घ्यायचं आहे आपल्याला इथे जायफळ. तर जायफळ मी छोटे छोटे एक 2 ते 3 जायफळचे तुकडे घेतलेले आहे. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला दालचिनी पावडर. तर माझ्याकडे दालचिनीचे तुकडा नव्हता, तर माझ्याकडे दालचिनी पावडर होती. तर ती दालचिनी पावडर घ्यायची आपल्याला 1/2 टीस्पून. बघा, एवढीच आपल्याला ही दालचिनी पावडर इथे घ्यायची आहे. आणि आता याचबरोबर घ्यायचं आहे आपल्याला आलं पावडर. तर हे आलं पावडर आणि हा सर्व मसाला आणि एक टीस्पून आपल्याला इथे साखर घ्यायची. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघा, असा हा आपला हा Home Made Masala इथे तयार झालेला आहे. तर या केकसाठी हा जो मसाला आहे तो अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर बघा, आता इथे माझ्याकडे 1.5 लिटरचं कुकर आहे. तर आपल्याला हा जो केक आहे तर हा कुकरमध्ये बेक करायचा आहे. तर आता इथे मी ऑइल टाकलेलं आहे आणि ऑइलने आपला हा जे कुकर आहे तर आपल्याला पूर्ण ग्रीस करून घ्यायचा आहे. आणि आता हे चारी बाजूनं तेल लावल्यानंतर आपल्याला इथे बटर पेपर टाकायचा आहे. आणि तो बटर पेपरसुद्धा आपल्याला इथे छान असा खाली असा चिपकून ठेवायचा आहे.
तर आता हा झाला आपला कुकर रेडी. आता केक बेक करण्यासाठी आपला कुकर इथे रेडी झालेला आहे. तर आता इथे आपल्याला बनवायचं आहे Caramal. तर आता इथे घेतलेले आहे मी 1/2 cup sugar. तर बघा आता ही जी शुगर घेतलेली आहे तर हिला आपल्याला हलवायची नाही, तर ही ॲटोमॅटिक गॅस चालू असताना ही अशी इथे लिक्विडमध्ये ही शुगर आपली इथे तयार होते. तर बघा आता Caramal तयार झालेला आहे, हिचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर यात अजिबात पाणी वगैरे आपल्याला आधी टाकायचं नाही. तर बघा आता हे Caramal झाल्यानंतर आपल्याला इथे 1/4 cup पाणी टाकायचं आहे. तर या स्टेपला मी गॅस बंद केलेला आहे, कारण काय होतं ना ते अंगावर खूप उडतं, तर हे गॅस चालू ठेवू नका. गॅस बंद झाल्यावरती हे पूर्ण पाणी टाका आणि नंतर पाणी टाकून झाल्यानंतर आपण इथे गॅस चालू केला तरी चालेल. तर बघा आता इथे हा मी गॅस चालू केलेला आहे आणि आपलं पाणी आणि शुगर ही जी आहे तर ही छान इथे मेल्ट झालेली आहे आणि बघा त्याचा कलरसुद्धा इथे चेंज झालेला आहे. तर आता हे थोडं गरम आहे, तर यात आपल्याला टाकायचं आहे तर 1/4 cup butter. तर बघा हे होममेड बटर आहे, हे बटर मी घरी तयार केलेलं आहे. तुम्हाला जर याची व्हिडिओ पाहायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट देऊन तुम्ही याची व्हिडिओ पाहू शकतात. तर हे होममेड बटर आपण इथे तयार केलेलं आहे. 1/4 आपल्याला घ्यायचं आहे आणि हे गरम असल्यामुळे यात हे बटर एकदम छान असं मेल्ट होतं बघा. तर आता हे छान असं मेल्ट झाले आहे. तर आपल्याला ज्या बाऊलमध्ये बॅटर तयार करायचं आहे त्या बाऊलमध्ये आपल्याला हे जे आपण बटर वगैरे पातळ केलेलं आहे, Caramal केलेलं आहे, तर हे आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे घेतलेलं आहे 1 कप गव्हाचं पीठ. तुम्हाला जर गव्हाचं पीठ घ्यायचं नसेल तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. 1/4 cup आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे. तर बघा आता हे आणि हे थोडं आपण जे संत्र्याचा रस काढला त्याचं हे झेस्ट आपण इथे घेतलेलं आहे. तर हे आता छान असं एकजीव करायचं आहे. तर बघा आता इथे पाणी टाकू नका. आपण जे फ्रूट्स सोक करण्यासाठी ठेवलेले आहे त्यात थोडं पाणी शिल्लक राहतं. बघा आता हे किती अर्ध मी रात्रभर ठेवलेलं आहे तर हे एवढे सोक झालेले आहे, तरी त्यात थोडं पाणी हे शिल्लक राहिलेलं आहे. तर हे पूर्ण पाणी टाकल्यानंतर मग आपण हे मिक्स करायचं, कारण काय होतं तुम्ही जर आधी पाणी टाकलं आणि नंतर हे जर टाकलं तर आपलं बॅटर आहे हे पातळ होऊ शकतं आणि आपला हा जो केक आहे तर तो छान असा फ्लफी होत नाही. तर बघा आता हे टाकल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला होता मगाशी तर तो मसाला आपल्याला पूर्ण यात टाकून घ्यायचा आहे. तर हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला हे पूर्ण असं एकदम छान असं एकजीव इथे करून घ्यायचं आहे. तर हे हळूहळू आपल्याला इथे हलवायचं आहे, एकदम फास्ट करू नका. आणि हे जे पाण्याचं प्रमाण आहे तर हे अतिशय तुम्ही काळजीपूर्वक वापरा इथे. तर आपलं हे जे बॅटर असंही मला थिक वाटतं आहे थोडं, तर नंतर मी यात थोडं दूध ॲड केलेलं होतं. तर आता इथे घ्यायचं आहे 1 TSP baking powder आणि 1/4 TSP आपल्याला इथे बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आणि आता थोडं याला आपण ॲक्टिवेट होण्यासाठी दूध टाकणार आहोत, कारण असंही आपल्याला दूध यात टाकायचंच होतं. तर आपलं हे बॅटर खूप घट्ट झालेलं आहे, तर मी इथे 3 ते 4 टेबलस्पून दुधाचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला दूध टाकायचं नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा इथे वापरू शकता.
तर बघा आता हे जे बॅटर आपण केलेलं आहे तर हे एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, तर असं मीडियम साईजचं आपल्याला इथे हे बॅटर तयार करायचं आहे. तर बघा आपले ड्रायफ्रूट्स ते पण छान इथे एकजीव झालेले आहे आणि एकदम सॉफ्ट ड्रायफ्रूट झाले होते आपलं, कारण हे रात्रभर भिजल्यामुळे ते एकदम सॉफ्ट झालेले होते. तर आता हे जे कुकर आहे तर यात टाकायचं आहे आपल्याला हे पूर्ण बॅटर. तर बघा मंडळी, आता हे जे बॅटर टाकतो आपण त्यानंतर आपल्याला वरून गार्निशिंगसाठी इथे सुद्धा आपल्याला थोडं ड्रायफ्रूट टाकायचे आहे. तर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कितीही टाकू शकता, त्याला काही असं प्रमाण वगैरे काही नाही आहे. तर आता हे आपण थोडं टॅप करून घेऊ कुकर, म्हणजे काही एअर बबल असेल तर ते निघून जातील. तर आता इथे टाकायचं आपल्याला थोडं चेरीचे मी पीस केलेले होते, तर ते चेरीचे पीस मी इथे टाकलेले आहे. तुम्ही अख्खी चेरी टाकू नका, कारण ती जड असते म्हणून आपला हा केक आहे तो फुलत नाही, त्याचे पीस करूनच तुम्ही टाका. तर थोडी काळी मनुके टाकलेली आहे आणि बदामाचे पीस केलेले आहे, काजूचे पीस केलेले आहे. तर हे आपल्याला इथे डेकोरेशनसाठी इथे आपल्याला हे टाकायचे आहे. तर बघा असं छान कुकर आपल्या इथे रेडी झालेला आहे. आणि आता इथे आपण जो तवा ठेवलेला आहे तो तवासुद्धा आपला छान प्रीहीट झालेला आहे. आणि त्यासाठी आपल्याला ही जी कुकरची रिंग आहे आणि जी शिट्टी असते तर ती आपल्याला हे काढून घ्यायची आहे. आणि हे आपलं झाकण पूर्ण पॅक झाल्यानंतर आपल्याला हा जो केक आहे तर हा 45 ते 50 मिनिटासाठी इथे बेक करायचा आहे. तर बघा आता माझा केक हा 45 मिनिटामध्ये रेडी झालेला होता. तर आता आपण यात एक नाईफ टाकून बघूया आपला केक हा रेडी झालेला आहे का नाही. तर बघा आता हे नाईफ टाकते मी यामध्ये आणि आपली ही जी नाईफ आहे तर ती अतिशय क्लीन बाहेर येते. बघा म्हणजे आपला हा जो केक आहे तो छान बेक झालेला आहे. आता गार होण्यासाठी आपण त्याला इथे खाली काढून घेऊया तव्यावरनं. तर आता आपला हा केक जो आहे तर तो छान गार झालेला आहे आणि आपल्या ज्या साईडच्या ज्या कडा आहे तर त्या कडा आपण नाईफच्या साहाय्याने बाजूला करून घेऊ. तर बघा आता हा केक इथे मी काढलेला आहे, एकदम गार केक झालेला आहे आणि हाताला एकदम सॉफ्ट आपला हा केक इथे लागतो आहे. तर बघा किती सॉफ्ट आपला हा केक आहे, तुम्हाला आतून सुद्धा दाखवते. आणि ड्रायफ्रूट्स पण पहा अगदी वरती राहिलेले आहे, एकही ड्रायफ्रूट्स किंवा चेरी वगैरे आपली मध्ये गेलेली नाही बेक करताना. आणि एकदम सॉफ्ट हाताला हा केक लागतो आहे आणि खायला तर अप्रतिम हा केक लागत होता. तर बघा किती छान ड्रायफ्रूट्स पण दिसत आहे आपल्याला इथे. तर बघा मंडळी, हा जो केक आहे तर हा अतिशय सुंदर चवीने झालेला होता आणि तुम्ही हा केक नक्की घरी ट्राय करा आणि तुमचा केक कसा झाला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.